शहरातील खामगाव बस स्थानकात आज दुपारी साडेचारच्या सुमारास बस न थांबल्याच्या कारणावरून एका प्रवाशाने दगडफेक करून बसची काच फोडल्याची घटना घडली. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीस ताब्यात घेतले असून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार आज दुपारी साधारण चार वाजता नांदेड आगाराची एम एच चौदा एम एच तेरा ब्याऐंशी क्रमांकाची बस शेगाववरून नांदेडकडे जात होती. दरम्यान खामगाव बस स्थानक आरोपी प्रवासी चौकशी करण्यासाठी गेला असता बस थांबली नाही. यामुळे संतापलेल्या दीपक खिराळे राहणार रोहिणखेड सोनाळा या का तरुणाने बसवर दगडफेक केली. दगड थेट पाठीमागील काचेला लागून ती फुटली. या घटनेनंतर बस स्थानक परिसरात काही काळ गोंधळ उडाला. बस चालक व वाहक यांनी तात्काळ या घटनेची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत आरोपीस अटक केली. बसचा पंचनामा होईपर्यंत सर्व प्रवाशांना बसमध्येच तात्काळ थांबावे लागले. त्यामुळे प्रवाशांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजीचे वातावरण निर्माण झाले होते. या घटनेमुळे प्रवासी सुरक्षेचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला आहे. बस थांबविण्याच्या किरकोळ कारणावरून बसवर दगडफेक करणे हा गंभीर गुन्हा असून त्यामुळे प्रवाशांचे जीव धोक्यात येऊ शकतात. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे.